शासकीय निवासस्थानी आणि मंत्रालय प्रांगणातही चक्रधर स्वामी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मंत्रालयामध्ये कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी चक्रधर स्वामी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. चक्रधर स्वामी यांच्या जयंतीनिमित्त उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही त्यांना नमन केलं. नवी दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन आणि महाराष्ट्र परिचय केंद्रामध्येही आज यानिमित्त कार्यक्रम उत्सव 2 दिवस चालणार आहे. चक्रधर स्वामींच्या जीवन कार्याशी संबंधित तसंच महानुभाव पंथाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या राज्यातल्या 5 देवस्थानांच्या विकास आराखड्यांना आज झालेल्या शिखर समितीच्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक झाली. पाचही विकास आराखड्यांसाठी 78 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याची माहिती फडणवीस यांनी दिली. अमरावती, जालना आणि वर्धा इथं प्रत्येकी 1 आणि बीडमध्ये 2 देवस्थानं या अंतर्गत उभारण्यात येणार आहेत.